आज राहता शहरामध्ये आपण पिंपळवाडी रोड येथे आहोत. राहता शहरामध्ये अनेक रस्ते चांगले बनवण्यात आलेले आहेत. त्यापैकी हा पिंपळवाडी रस्तासुद्धा आहे. या रस्त्यावरून जड वाहनांची तसेच नागरिकांची मोठ्या प्रमाणावर वर्दळ असते. राहता शहरामध्ये स्वच्छता व्हावी यासाठी राहता शहरातील नागरिकसुद्धा अतिशय मोठ्या प्रमाणावर सहकार्य करत आहे. त्यापैकीच हे नामदेवराव भाऊ या नामदेवराव गांगुर्डे हे स्वतः दुधाचा व्यवसाय करतात. गावामध्ये ज्या ठिकाणी ते राहतात त्या ठिकाणी त्यांच्या म्हशी आहेत. ते सुद्धा कळत न कळत यापूर्वी उकिरडा हा घराजवळ टाकत होते, परंतु त्यांचा हा शहरालगत असलेला प्लॉट आहे. त्यांनी येथे हे शेण आणून टाकायला सुरुवात केलेली आहे. तर पण त्यांची अडचण आज ज्यावेळी समजून घेतली,
रस्त्याचं पाणी तिकडे जातं सगळं.
राहता शहरामध्ये ह्या रस्त्याच्या कडेला साईड गटार असणं अतिशय गरजेचं आहे. पावसाचं पाणी वाहून जाणं गरजेचं आहे. त्यांना स्वतःच्या प्लॉटमध्ये जाणंसुद्धा अवघड झालेलं आहे.
अवघड झालं सर.
या ठिकाणी रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर पाणी साचलं आणि हा रस्ता इथे खराब झालेला आहे. नगरपालिका प्रशासनाने तात्काळ कार्यवाही करून या परिसरामध्ये रस्त्याच्या दुतर्फा साईड गटार JCBने खोदून घेतले पाहिजे. अशा प्रकारे शासकीय मालमत्तेचं नुकसान होणार नाही. नागरिकांना त्यांच्या संपत्तीचा वापर करता आला पाहिजे.
हो.
यासाठी मी राहता नगर परिषदेचे मुख्याधिकारी साहेब यांना विनंती करतो की ज्या ज्या ठिकाणी असे रस्त्यावर पाणी साचलेलं आहे त्या ठिकाणी तात्काळ नगर परिषदेने साईड गटार खोदून घेतले पाहिजे. यासाठी कुठल्याही नागरिकांचा यामध्ये इंटरफेअर होता कामा नये, इतकीच मी नगरपालिका प्रशासनास विनंती करतो.
माझ्या घराकडे माझ्या जाण्याला रस्ता नाही. बघा ना तुम्ही साहेब, माझ्या घराकडे मग जायला रस्ता नाही माझ्या.
बरोबर आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो की नामदेवराव यांनी त्यांचे 3 गाळे बांधलेले आहे.
त्याच्यात जायला रस्ता नाही.
या समोर चिखल आहे. या चिखलामध्ये ते कसे जाऊ शकतील याकडे निश्चितच लक्ष देणं गरजेचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.